बातमी शिर्डीतून. मुख्यमंत्री शिंदेंसह दोनही उपमुख्यमंत्री शिर्डी दौऱ्यावर आहेत. महिला सशक्तीकरण अभियानाचा प्रचार केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा देखील प्रचार होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे शिर्डी दौऱ्यावर आहेत. शिर्डी थीम पार्क भूमिपूजन कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असणार आहे. शिवाय या कार्यक्रमाला महिला मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
मला वाटतं सिमलेसली, म्हणजे कुठेही असं कुठं त्याच्यात उणीव राहिली नाही. आमच्या भगिनीच्या खात्यामध्ये 2 हप्ते जमा झाले, मला वाटतं काल पण 3 हप्ते आणखी जमा कालपासून सुरुवात झाली येण्यामध्ये. त्यामुळं मला वाटतं की आपल्या बहिणींना सक्षम करण्यासंबंधी जे उचललेलं पाऊल आहे शासनानं, त्याचं यश पाहायला मिळतंय. मला वाटतं त्याच्या इतका आनंद दुसरं कोणताच नसणार आहे.
लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रम स्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आज राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा भव्य दिव्य कार्यक्रम काही वेळात सुरू होणार आहे. या कार्यक्रमाच्या जे आहे कार्यक्रमामध्ये जवळपास 30 ते 40 हजार ज्या महिला भगिनी आहेत त्या बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 5 एकरामध्ये हा भव्य दिव्य जो मंडप आहे तो उभारण्यात आलेला आहे. सर्व सुविधा या ठिकाणी येणाऱ्या महिला भगिनींसाठी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. महाराष्ट्र शासनाच्या या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी जे आहे मुख्यमंत्री आपल्या लाडक्या बहिणीला कशा पद्धतीने कोणता शब्द काय नेमकी काय पद्धतीने या ठिकाणी महिलांचं कौतुक करणार आहे, काय आपल्या बहिणीला संदेश देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या कार्यक्रमा अगोदर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे साईबाबांचं दर्शन घेऊन या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता शिर्डी, अहमदनगर.